Sift, धान्य किंवा पावडर गाळणे. स्ट्रेन, पातळ पदार्थ गाळणे. कट, कापणे. स्लाइस, गोल आकारात कापणे. चॉप, बारीक तुकडे करणे. पील, सोलणे. क्रश, कुटणे. व्हिस्क, फेटणे. चर्न, घुसळणे. नीड, पीठ मळणे. रोल आउट, पोळी लाटणे. बेक, भाजणे. फ्लिप, उलटणे. रोस्ट, भाजणे. फ्राय, तळणे. पोर, टाकणे. डिझॉल्व्ह, घोळणे. मिक्स, मिसळणे. मॅश, चुरणे. स्प्रेड, पसरवणे. मेल्ट, वितळवणे. प्रीहीट, पहिलेच गरम करणे. सिमर, हळू गॅसवर शिजवणे. मेजर, मापणे. गार्निश, सजवणे. Stir, हलवणे. बॉईल, उकळणे. हीट, गरम करणे. ब्लांच, थोड्या वेळ उकळून मग काढणे. फोल्ड, घडी करणे. मॅरिनेट, मसाले लावणे. सीझनिंग, मसाले टाकणे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.